नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 16 ऑक्टोबर भागामध्ये अखेर त्याच हॉटेलमध्ये लक्ष्मीला दिसली जानू. ते कसं, चला तर बघूया. भावना आणि सिद्धूची रूम छान डेकोरेशन केलेली असते आणि सिद्धू मस्त रोमॅन्टिक होतो, पण भावना मात्र उगाचच नाटक करत असते. खरं तर तिला सिद्धूसमोर स्वतःचं प्रेम व्यक्त करायचं असतं. आता तिच्या बघण्यातून वागण्यातून सिद्धूला काय कळायचं हे कळून जातं. सिद्धू हळूच म्हणतो, आमच्या नशिबामध्ये रोमांस असेल की नाही काय माहिती. हे भावना ऐकते आणि लाजून स्माईल करते आणि मनात म्हणते, सिद्धिराज थोडीशी कळ काढा, तुम्हाला जे हवं आहे ना ते लवकरच मिळणार. सिद्धू, भावना, लक्ष्मी आणि श्रीनिवास फिरायला निघतात. पण लक्ष्मी म्हणते, अग बाई, माझी पर्स ना तिथे रूममध्येच राहिली हो, मी पटकन घेऊन येते. भावना म्हणते, अगं आई राहू दे की आई, काय लागणार आहे, आम्ही आहोत ना सोबत. लक्ष्मी म्हणते, तुम्ही व्हा ना पुढे, मी पटकन येते. अहो श्रीनिवास म्हणतो, बरं लवकर ये, आम्ही होतो पुढे. इकडे मात्र जयंत आणि जानूचा अजूनही वादच चालू असतो. जयंत म्हणतो, you trust me. जानू म्हणते, I can't trust you. Jayant म्हणतो, जानू मी काय करू तुझ्यासाठी, म्हणजे तू आनंदित राहशील. जानू म्हणते, काहीही करू नको, मला पहिले घरी जायचे. तिच्या हातामध्ये बॅगच असते. जयंत म्हणतो, जानू आपल्याला घरी तर जायचंच आहे, पण अगं तुला बरं वाटावं म्हणून इथे आलो. जानू म्हणते, मला तुझ्याबरोबर कधीही बरं वाटणार नाही, त्यामुळे तू तसा प्रयत्नही करू नकोस आणि मी जास्त वेळ तुझ्यासोबत नाही राहू शकत. जयंत म्हणतो, जानू अगं असं काय करतेस? जानू म्हणते, नाही जयंत, आता मी तुझं काही ऐकणार नाही. तेवढे जयंतचं लक्ष जातं, लक्ष्मी येत असते. तो आता पटकन बॅग उचलतो, जानूचा हात पकडतो आणि तिला बाजूला घेऊन जातो आणि एका भिंतीच्या कडेला लोटतो. ती म्हणते, जयंत हे काय करतोस तू? आता जयंत पटकन तिचं तोंड दाबतो. आता लक्ष्मी येते आणि लिफ्टजवळ जाते, तेव्हा जयंत डोकत असतो. आता लक्ष्मी एकदम बघते. आता जयंत पटकन मागे होतो, पण लक्ष्मी म्हणते, जानू. आता मोठ्याने आवाज देते, जानू. इकडे भावना आणि सिद्धू खूप खुश असतात. सिद्धू म्हणतो, मॅडम मग कशी वाटली रूम, आवडली का सजवलेली? ती म्हणते, काय? तो म्हणतो, नाही म्हणजे रूम आवडली का? भावना म्हणते, हो. ती लाजून स्माईल करते. तो म्हणतो, मॅडम तुम्ही लाजताय याचा अर्थ तुमच्या मनामध्ये काहीतरी आहे, सांगा ना सांगा ना. भावना म्हणते, नाही असं काहीच नाही. तो म्हणतो, मॅडम आपण फिरायला आलो आहे आणि बघा ना किती रोमॅन्टिक माहोल आहे, त्यामुळे म्हणतो पटकन मनातलं सांगून टाका, नाही म्हणजे तुम्ही सांगायच्या आणि आपली जायची वेळ यायची. इकडे रवी आणि संपत डबल गेम खेळत असतात. हे काय अधिराजला माहीत नसतं, तो जो काय करत असतो ते सिद्धूसाठी. खरं तर श्रीकांतला रवीनेच मारलेलं असतं आणि तो ड्रायव्हर पैशासाठी सारखा रवीला फोन करतो. तुम्हाला काय वाटतं, आता रवीला तो ड्रायव्हरच नडणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.